आपलं नित्यकर्म आवरलं आणि सरोवरावरती पूजनासाठी निघून गेली. पूजन करायला निघून गेलीये आणि मागोमाग कुटुंबातल्या काही व्यक्तींच्या लक्षात आलं, अरे आज खूप वेळ झाला तरी आपला पुत्र मुलगा उठत का नाहीये? म्हणून कोणीतरी जावं पाहावं तर त्या ठिकाणी मुलगा नाही, देह नाही, रक्तच रक्त सांडलेलं आहे. कुणाचं रक्त असेल, कोणी हे केलं असेल, कुणाच्याच काही लक्षात येत नाही. आणि शेवटी एक अंदाज व्यक्त केला, इथं तर आपलाच पुत्र झोपलेला होता, नक्कीच हे आपला पुत्राचं रक्त आहे. ती सुदेहा रडण्याचं खोटं नाटक करू लागली. सुधर्मा रडतोय, सुदेहा रडतीये, जिनं संपवलंय तीच खोटं नाटक करतीये, रडतीये. कोणीतरी धावत धावत घृष्णेकडे यावं, अगं तुझा पुत्र संपला, तुझा पुत्र आता जिवंत नाही, आपल्यामध्ये शिल्लक नाहीये, पुन्हा तुझ्या पुत्राला तुला डोळ्यानं पाहताही येणार नाही. घृष्णेनं ऐकलं ऐकलं पण तिच्यावरती काहीच परिणाम होत नाही. जशी एका साधूची संताची स्थिती झालेली असते. एक प्रकारे पहा, ज्ञानेश्वरीमध्ये माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं, स्थितप्रज्ञ कुणाला म्हणायचं? जो सुख दुःखामध्ये ज्याची समस्थिती असते, सुख आणि दुःख ज्याला समान असतं, अगदी ती स्थितप्र स्थितप्रज्ञ अवस्था एक प्रकारे या घृष्णेची आहे. एक प्रकारे साधुत्वाची वृत्ती या घृष्णेची झालेली आहे. सुख दुःख दोन्हीमध्ये समान राहिली ती घृष्णा. अगोदर सुखात होती तरी शिवभक्ती करत होती, आता दुःख कानावरती आहे, खूप मोठी चुकीची बातमी कानावरती पडली आहे, पोटचं लेकरू संपल्याची बातमी आहे, तरी सुद्धा शिवपूजन थांबलं नाही किंवा याचा थोडाही परिणाम तिच्या पूजनामध्ये झाला नाही. भोलेनाथ तिच्या याच वृत्तीवरती प्रसन्न झाले आणि सरोवरातून प्रगट झाले. बाहेर येत असताना त्या ठिकाणी येताना भोलेनाथांच्या एका बाजूनं तिचा तो पुत्र सुद्धा आहे, उभा आहे. पुत्र सुद्धा येताना घेऊन आले. घृष्णेला काहीतरी मागायला सांगितलं. मागायला सांगतायत, घृष्णा म्हणतीये, प्रभू माझा मेलेला पुत्र तुम्ही जिवंत करून दिला, तुमचं दर्शन मला झालं, याच्या व्यतिरिक्त वेगळं मला अजून काय हवं आहे? भोलेनाथ तेवढ्यात बोलतायत, घृष्णा अगं तुझा मेलेला पुत्र मी जिवंत करून दिला, पण ऐक, तुझ्या या पुत्राला कोणी मारलं तुला विश्वास बसणार नाही, पण तुझीच सख्खी बहीण सुदेहा, तुझ्याच बहिणीनं तुझ्यासोबत कपट केलं. म्हटले मी तिला तिच्या चुकीची, तिच्या गुन्ह्याची शिक्षा देणार, मृत्यूदंड देणार तिला. घृष्णेनं हात जोडले, प्रभू तुम्ही माझा मेलेला पुत्र जिवंत करून देऊ शकता. जो मेलेल्या पुत्राला जिवंत करू शकतो तो माझ्या घृष्णेची चुकीची बुद्धी संपू शकत नाही का? तिचे चुकीचे विचार संपू शकत नाहीत का? पहा, घृष्णेच्या जागी तुम्ही आम्ही असतो तर आपण काहीतरी वेगळंच केलं असतं, तिचा मृत्यूच व्हावा हीच आशा व्यक्त केली असती. पण घृष्णा किती चांगला विचार करते, तिला संपू नका म्हटली, तिच्या चुकीच्या विचारांना संपवा. भोलेनाथांनी तेच केलं आणि प्रसन्न होऊन आता म्हटले, घृष्णा तुला काहीतरी मागावंच लागेल. घृष्णेनं मागितलं, प्रभू जगताच्या हितासाठी, सगळ्यांच्या कल्याणासाठी तुम्ही याच ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थित व्हा. भोलेनाथांनी आशीर्वाद दिला, मी ज्योतिर्लिंगाच्या रूपात या ठिकाणी स्थित होतो, परंतु या घृष्णेश्वराला तुझंच नाव दिल्या जाईल, तुझ्या नावानं या ज्योतिर्लिंगाचं नाव किंवा या ज्योतिर्लिंगाची ओळख होईल. घृष्णेश्वर हे नाव ज्योतिर्लिंगाला मिळालं. बोला घृष्णेश्वर भगवान की. आणि आता यानंतर पहा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची निर्मिती. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची निर्मिती कशी झाली तर पूर्वी गौतम नावाचे एक महान ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी होती अहिल्या माता. गौतम ऋषी आणि ती अहिल्या माता दोघे मोठे धार्मिक होते. ब्रह्मगिरी पर्वतावरती राहतायत, अनेको ऋषींसोबत राहतायत. आणि एकेकाळी सलग शंभर वर्षे त्या ब्रह्मगिरी पर्वतावर त्या ठिकाणी पाऊसच पडला नाही, भयंकर दुष्काळ पडला. शंभर वर्ष निरंतर दुष्काळ आहे. पाण्याची कमतरता पडू लागली, पाणी पाणी करत जीव तरसू लागले. मग अशा वेळेला अनेको ऋषींनी त्यांनी गौतमांना विनंती केली, तुम्हीच काहीतरी करा. गौतम ऋषींनी अनेको दिवस वरुण देवांची तपश्चर्या केली, वरुण देवांची तपश्चर्या केली, वरुण देव प्रसन्न झाले आणि जल पाणी मिळण्याचं साधन म्हणून वरुण देवांनी त्या ठिकाणी एक खड्डा निर्माण करून दिला. सांगितलं, कितीही दुष्काळ पडला तरी सुद्धा या खड्ड्यातलं पाणी कधीही आटणार नाही. वरुणदेव अदृश्य झाले, खड्डा निर्माण झाला. त्या खड्ड्याच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था सगळ्या ब्राह्मणांना व्हायची. त्या खड्ड्यामध्ये पहा, त्यातलं पाणी मिळवण्यासाठी ऋषी पत्न्यांची रांग लागायची. ऋषी पत्न्या, त्या ब्राह्मण पत्न्या त्या ठिकाणी रांगेत उभ्या राहायच्या. आणि एका दिवशी व्हावं असं घडावं असं की गौतम ऋषी पूजेला बसले. कमंडलूमधलं पाणी संपलंय, पूजेला पाण्याची गरज आहे, पाणी पाहिजे, जल पाहिजे. एका शिष्याला सांगितलं, तू जा पाण्याची व्यवस्था कर, जल घेऊन ये. शिष्याला पाहतो तर काय ब्राह्मण पत्न्यांची रांगच रांग आहे. मग आता काय करावं? जल तर लगेच पाहिजे, लगेच लागतंय, पूजेला गुरुजी बसलेले आहेत. अहिल्या मातेकडे आला तो शिष्य, माते तुम्हीच जा, जलाची व्यवस्था करा, मला काही ती रांग ओलांडून पुढे जाता येईना. अहिल्या मातेनं तो कमंडलू घ्यावा, सरसर भरकन पुढे गेली आणि खड्ड्यातून पाण्यानं तो जलानं कमंडलू भरून आणला, पूजेसाठी पतीला दिला. असं रोज घडायला लागलं. रोज अहिल्या माता कमंडलू घेऊन जायची, जल घेऊन यायची, रांगेत उभी राहत नव्हती. ब्राह्मण स्त्रियांना अगदी अहिल्या मातेविषयी मत्सर मनामध्ये निर्माण झाला, राग निर्माण झाला आणि अहिल्या मातेची तक्रार आपल्या पतींकडे केली. ब्राह्मणांनाही राग आला, आपल्या पत्न्यांवरती अन्याय होतोय म्हणून सगळ्यांनी एकत्रित येऊन गणेशांची उपासना केली, गणपती बाप्पांची उपासना केली आणि सांगितलं, विनंती केली, तुम्ही असं काहीतरी करा की गौतम ऋषींच्या हातून पातक घडलं पाहिजे आणि गौतम ऋषींना या ब्रह्मगिरी पर्वतावरून बाहेर काढता आलं पाहिजे, हकलवून देता आलं पाहिजे, असं काहीतरी करा. गणपती बाप्पांना ऐकावं लागलं. सुरुवातीला समजावून सांगितलं हे चुकीचं आहे, पण ब्राह्मण हट्ट करतात, ऐकावं लागलं, कारण गणपतीची उपासना त्यांनी केलेली होती. गणपती बाप्पांनी गायीचं रूप धारण केलं आणि ज्या आश्रमामध्ये गौतम ऋषी राहतायत त्याच आश्रमामध्ये समोर काहीतरी पीक होतं, त्या पिकामध्ये जाऊन ही गाय त्या ठिकाणी पिकाची नासधूस करायला लागली. गौतम ऋषींनी पाहिलं गाय पिकाची नासधूस करतेय, उभं पीक नासलं जातंय. तर शेजारीच पडलेल्या काही गवताच्या चार काड्या घेतल्या आणि त्या गवताच्या काड्यांचा स्पर्श गायीला होणार तेवढ्यात पहा गवताच्या काड्या, अगदी छोट्या छोट्या काड्या, फक्त स्पर्श झाला गायीला, त्या गवताच्या काड्यांचा स्पर्श झाला, गाय जागेवरती कोसळली. जागेवरती एक प्रकारे गतप्राण झाल्यासारख्या त्या अवस्थेमध्ये पडली. सगळे ब्राह्मण एकत्रित आले आणि म्हटले, गौतम ऋषी तुमच्या हातून गोहत्येचं पातक घडलंय, भलं मोठं पाप घडलंय, या पापातून जर मुक्त व्हायचं असेल तर म्हटले तुम्हाला गंगेमध्ये स्नान करावं लागेल. आणि त्या वेळेला त्या ब्राह्मणांनी सांगावं, जा तुम्ही शिव आराधना करा, भोलेनाथांची उपासना करा आणि भोलेनाथांना विनंती करा की तुमच्या जटेत जी गंगा आहे त्या गंगेला समोर प्रगट करा, त्या गंगेमध्ये मी स्नान करून पवित्र होतो. असं केल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावरती स्थान मिळेल. तुम्हाला या पर्वताचा त्याग करून जावा लागेल. आणि हकलवून दिलं गौतम ऋषींना, त्या पर्वतावरून बाहेर काढलं. गौतम ऋषी यांना जराशीही कल्पना कल्पना नाही की ही सगळी गणपती बाप्पांची लीला होती, आपल्याकडनं काहीच पातक घडलेलं नाही. अनेको वर्ष भोलेनाथांची उपासना करतात, भोलेनाथ प्रसन्न होत आहेत. प्रसन्न झाले भोलेनाथ आणि सांगितलं, वस्तुस्थिती मांडली की तुम्ही काहीही अपराध केलेला नाही, गोहत्या तुमच्याकडनं घडली नाही, ही गणेशाची एक प्रकारे लीला होती, पण तरी सुद्धा तुम्हाला वाटतंय ना की माझ्याकडनं पातक घडलंय म्हणून मी गंगेला प्रगट करतो, त्यामध्ये तुम्ही स्नान करू करून घ्या. सांगितलं तसं केलं, गंगेमध्ये त्या ठिकाणी स्नान केलं गौतम ऋषींनी आणि वरदान मागायला सांगतायत भोलेनाथ, काय देऊ तुम्हाला? तर गौतम ऋषी म्हटले, प्रभू मला काहीच नको, पण विनंती करतायत भोलेनाथ तुम्हाला काहीतरी मागावं लागेल. गौतम ऋषींनी सांगितलं, प्रभू या जगाच्या कल्याणासाठी, सगळ्यांच्या हितासाठी तुम्ही याच ठिकाणी थांबा, ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थित व्हा. भगवान भोलेनाथ त्या ठिकाणी स्थित झाले आणि त्या ज्योतिर्लिंगाला नाव दिलं गेलं त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. बोला त्र्यंबकेश्वर भगवान की. यानंतर रामेश्वर ज्योतिर्लिंग. रामेश्वर ज्योतिर्लिंग पहा, अगदी रामायणाचा प्रसंग तुम्हा सर्वांना माहिती आहे. रावणानं कशा प्रकारे सीतामाईचं हरण केलं आणि सीतामाईच्या शोधार्थ प्रभू रामचंद्र अगदी सीतेच्या शोधात समुद्राच्या काठावरती, समुद्राच्या किना किनाऱ्यावरती येऊन पोहोचतायत. समुद्राच्या काठावरती येऊन पोहोचले, वानर सेना सोबत आहे आणि त्याच वेळेला समुद्र ओलांडायचा आहे, पण त्याच्या अगोदर भोलेनाथांनी त्या ठिकाणी वाळूची एक शिवपिंड बनवून, सॉरी भोलेनाथांनी नाही, प्रभू रामचंद्रांनी वाळूची एक शिवपिंड बनवून भोलेनाथांची उपासना केली, भोलेनाथांचं पूजन केलं, भोलेनाथांची भक्ती केली. आणि तसं पाहिलं तर प्रभू रामचंद्र हे भोलेनाथांचे भक्त आहेत. भगवान भोलेनाथांची शिवपिंड स्थापन करून त्या ठिकाणी पूजन केलं. ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी भोलेनाथांचं पूजन केलं त्या ठिकाणाला किंवा त्या ठिकाणी भगवान भोलेनाथ प्रत्यक्षात स्थित झाले, त्या ठिकाणी ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थित झाले. त्या ज्योतिर्लिंगाला नाव मिळालं रामेश्वर ज्योतिर्लिंग. बोला रामेश्वर भगवान की जय. यानंतर पहा शेवटचं उरलेलं ज्योतिर्लिंग वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. या वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाची निर्मिती कशी झाली आहे तर पहा, एका वेळेला रावणाची इच्छा झाली की आपण भगवान भोलेनाथांना लंकेला घेऊन जाऊ.
आपल्या राज्यामध्ये घेऊन जाऊ. म्हणून रावणानं अगदी भगवान भोलेनाथांची अनेको दिवस उपासना केली, अनेको दिवस मोठं तप केलं. रावणानं तप केलंय, मग त्याचं फळही त्याला द्यावं लागणार. म्हणून भगवान भोलेनाथ प्रगट झाले. रावणाला सांगितलं, काय पाहिजे तुला, कशासाठी माझं तप केलंस, कशासाठी उपासना केलीस, सांगितलं. आणि पहा त्याच वेळेला रावणानं मागितलं, प्रभू तुम्ही माझ्यासोबत लंकेला चला, माझ्यासोबत चला, त्याच ठिकाणी थांबा, तुमचं निवासस्थान म्हणजे लंका झाली पाहिजे. भगवान भोलेनाथांची इच्छा नाही की रावणासोबत जावं, पण फळ तर द्यावं लागणार. म्हटले मी तुझ्यासोबत यायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, मी शिवलिंग रूपात प्रगट होतो, तू मला घेऊन स्वतःच्या हातानं उचलून घेऊन लंकेला जायचं, पण जर रस्त्यामध्ये मार्गामध्ये तू जर मला कुठे टेकवलं, ज्या ठिकाणी मला टेकवशील त्याच ठिकाणी मी स्थित होईल, पुढे जाणार नाही, पुढे येणार नाही. अट मान्य केली आहे रावणानं. म्हटला हो, मी तुम्हाला स्वतःच्या हातानं उचलून घेऊन जातो. शिवलिंग रूपात भगवान भोलेनाथ प्रगट झाले. ते शिवलिंग अगदी पहा जड होतं, भार अगदी सहज कुणालाही पेलवला जाणार नाही, एवढं जड वजनदार असणारं शिवलिंग. पण रावणही काही कमी बलवान नव्हता, त्यानं ते शिवलिंग तो भार पेलवला, शिवलिंग घेतला आणि निघाला. रस्त्यानं मार्गानं चाललाय. कुठेतरी भोलेनाथांचीच इच्छा, गणपती बाप्पांना सांगितलं तुम्ही गुराख्याचं रूप धारण करा, काहीतरी लीला करा, जेणेकरून मी लंकेला पोहोचलो, पोहोचता कामा नये. अगदी भोलेनाथांच्या लीलेनं रावणाला लघुशंका यावी, लघुशंका आली आहे, हातात तर शिवलिंग आहे, करावं काय? शिवलिंग टेकवलं तर ते खाली त्याच ठिकाणी स्थित होईल, कुणी आसपास आहे का पाहतोय रावण. तेवढ्यात गणपती बाप्पांनी गुराख्याचं रूप धारण केलं आणि त्याच मार्गानं त्याच रस्त्यानं चालू लागले. तो गुराखी रावणानं पाहिला आणि विनंती केली, अगदी थोड्या वेळ थोडा काळ हे शिवलिंग तुम्ही हातामध्ये घेऊन थांबा, मी लघुशंका करून परत येतो. त्या गुराख्याने सांगितलं, जोपर्यंत या शिवलिंगाचं वजन, शिवलिंगाचा भार मला पेलवेल तोपर्यंतच मी या ठिकाणी शिवलिंग हातामध्ये घेऊन थांबतो, पण अनावर झालं, जड वजन सहन झालं नाही तर मी खाली टेकवणार, असं सांगून दिलं. रावणाला वाटलं मी आता जातो ना आता येतो. रावण गेला, लघुशंका करतोय, लघुशंकेचं रूपांतर कधी दीर्घशंकेत झालं हे त्याचं त्यालाच कळालं नाही.
इकडे गुराखी अगदी भार पेलवला नाही, ती शिवलिंग ती शिवपिंड जागीच टेकवल्या गेली आणि त्याच ठिकाणी भगवान भोलेनाथ स्थित झाले, ज्योतिर्लिंगाची निर्मिती झाली. त्या ज्योतिर्लिंगाला नाव मिळालं वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. बोला वैद्यनाथ भगवान की
जय.
बारा ज्योतिर्लिंगांच्या कथा, बारा ज्योतिर्लिंगांची नावं या ठिकाणी मी तुम्हाला सांगितले, ती कुठे कुठे स्थित आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. आता यानंतर पहा, शिवपूजन आपण करणार आहोत. सात दिवस शिवमहापुराण कथा तुम्ही श्रवण केली. एक प्रकारे या कथेचं सार म्हणून शेवटी भगवान भोलेनाथांचं पूजन आपल्याला करायचंय. तर ऐका तुम्ही, ज्यांनी ज्यांनी पूजेचं साहित्य आणलेलं आहे त्यांनी पूजेचं साहित्य बाहेर काढायचंय. जे पूजेचं ताट तुम्ही आणलेलं आहे त्या ताटामध्ये रिकामं करा. त्या ताटामध्ये एक बेलपत्र मांडून घ्यायचे, उलट मांडायचे. मांडताना बेलपत्र मांडून त्याच्यावरती शिवपिंड मांडायचे. थोडंसं लवकर आटपायचंय, जास्त वेळ लावू नका, पटपट करा. आणि माता वर्ग, मला हात वरती करून तुमची क्रिया अगदी पूर्ण झाली की नाही सांगायचंय, कारण प्रत्येकाचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचणार नाहीये. सर्वांनी पूजा करायची. ज्यांनी पूजेचं साहित्य आणलं नसेल त्यांनी अगदी शेजारच्या महिलेच्या हाताला हात लावून पूजा केली तरी सुद्धा काही हरकत नाही. ताटामध्ये बेलपत्र मांडून घ्या, त्या बेलपत्रावरती शिवपिंड मांडायची. ताटामध्ये शिवपिंड मांडून झाली माता वर्ग, शिवपिंड मांडली आहे का? आता पहा, त्या शिवपिंडीवरती आपल्याला जल अर्पण करायचंय. पण जल अर्पण करत असताना कशा प्रकारे, तर मी तुम्हाला पूजा विधी त्या दिवशी सांगितला होता. अगदी जलाधारीची उजवी कठडी, गणपती बाप्पा, त्या उजव्या कठडीवरती एक जलधारा टाका. जलधारा टाकत असताना पहा, अगदी मुखामध्ये शिवनामाचा जप असू द्या. तुम्हाला जे भगवंताचं नाव आवडतंय, राम राम म्हणा किंवा नमः शिवाय म्हणा, श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणा. गणपती बाप्पांना जल अर्पण केलं, त्यानंतर जलाधारीची डावी कठडी कार्तिक स्वामी, कार्तिक भगवंताला जलधारा अर्पण करून घ्या.
कार्तिक स्वामींच्या नंतर दोघाच्या मधोमध, जलाधारीच्या मधोमध अशोक सुंदरी, अशोक सुंदरीला जल अर्पण करून घ्यायचंय. त्यानंतर पार्वती मातेचं निर्गुण रूप शिवलिंगाच्या भोवती पार्वती मातेला त्या ठिकाणी जलधारा अर्पण करून घ्यायची. आणि यानंतर आता शिवलिंगावरती भगवान भोलेनाथांना जल अर्पण करायचे. इथपर्यंत सर्वांची पूजा झाली, जल अर्पण केलं. आता यानंतर तुम्ही काही जर दही, दूध, अजून काही मध वगैरे काही आणलं असेल तर ते सुद्धा अर्पण करून घ्या.
ओम यज्ञेन यज्ञेन पंचामृत समर्पयामि. स्नान करिष्ये. शुद्ध स्नान समर्पयामि.
इथपर्यंत झालं सर्वांचं. आता यानंतर पुन्हा जलाचा अभिषेक करायचा आहे. जल टाकून पिंड अगदी स्वच्छ करून घ्या. शिवपिंड स्वच्छ करून घ्यायची आणि ते जे तीर्थ आहे, ते जे जल असणार आहे ते तुम्ही तुम्ही आणलेल्या पात्रामध्ये किंवा तांब्यामध्ये काढून घेऊ शकता. ते कुठेही टाकून देऊ नका. ते घरी गेल्यानंतर तुमच्या स्वयंपाकामध्ये, भाजीमध्ये, पोळीमध्ये, कशामध्येही घातलं तरी चालेल. कुटुंबातल्या व्यक्तींना अगदी प्राशन करण्यासाठी, पिण्यासाठी दिलं तरी चालेल. प्रसाद म्हणून त्याचा वापर करायचा आहे. ते तीर्थ कुठेही टाकून द्यायचं नाही. अगदी पायदळी तुडवल्या जाईल असं कुठेही फेकायचं नाही. जलाचा अभिषेक करून घेतला, वरती हात करून मला सांगायचंय. आता यानंतर पहा, तुम्ही जे काही भस्म, लाल चंदन आणलं असेल ते भोलेनाथांना लावून घ्या, त्रिपुंड लावून घ्या.
जो दिवा तुम्ही आणलेला आहे तो दिवा सुद्धा वात पेटवायची आहे आणि दिवा मांडताना अगदी ताटात मांडा, पूजेच्या ताटामध्ये दिवा मांडा. तुमच्या खाली चटई आहे, मॅट आहे, अगदी कुणाच्या साडीला कुणाच्या पदराला ती आग लागेल, दिवा लागेल असं काही करू नका. सावधानतेनं बसा, अंतर सोडून बसा. दिवा पेटवून झाला, भस्म लाल चंदन लावून झालं. आता पहा, बेलपत्र आणलेलं असेल तर त्या बेलपत्रावरती लाल चंदनानं राम अक्षर लिहा, राम नाम लिहा. जर राम नाम लिहिता येत नसेल किंवा बेलपत्र छोटं असेल तर फक्त लाल चंदनानं एक ठिपका दिला आणि रामनामाचा मुखानं उच्चार केला तरी चालेल. आणि ते बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करून अर्पण करा. बेलपत्र सर्वांनी अर्पण केलं? बोला, हात वरती करून मला सांगा. आता यानंतर पहा, तुम्ही जर अजून काही बेलपत्र आणलेले असतील शिल्लक तर आपण शिवनामाचा जप करतोय, शिवमंत्राचा जप करणार आहोत. त्यावेळेला एक एक बेलपत्र अर्पण केलं तरी चालेल. आणि जर बेलपत्र शिल्लक नसेल, उपलब्ध नसेल तर हात जोडा आणि माझ्या पाठोपाठ शिवनामाचा जप करायचा आहे. मी पुढे म्हणते, तुम्ही प्रत्येकानं पाठीमागे म्हणायचंय. जोडा, हात जोडा. पुरुष वर्ग तुम्ही सुद्धा हात जोडायचेत आणि पाठोपाठ शिवमंत्राचा जप करायचा आहे.
सोबत सोबत जप करा, म्हणजे वेळ बी कमी जाईल. तुमच्यासोबत गेली की वेळ बी कमी जाईल, डबल होते ना.
हात जोडले. श्री शिवाय नमस्तुभ्यं. सर्वांनी म्हणायचंय, डोळे झाका. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
श्री नमस्तुभ्यं.
श्री शिवाय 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 नमस्तुभ्यं.
श्री.